जनतेच्या अडीअडचणीच्या काळामध्ये खास करून महापूर आलेला असताना प्रशासनानं झोकून देऊन काम करणं अपेक्षित असतं. मात्र धाराशिवमध्ये महाप्रलय आलेला आहे. सर्व गमावलेल्या ग्रामस्थांचा हंबरडा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात ऐकू येत असताना तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांना त्याचं काहीही देणं घेणं पडलेलं नाहीये. उलट ते एका सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये नाचगाण्यामध्ये दंग आहेत. या अशा प्रशासकीय अधिकाऱ्यांमुळे प्रशासनाला तर बोल लागतोच, पण ग्रामस्थांचेही हाल होत आहेत.
एकीकडे काळीज पिळवटणारा आक्रोश, दुसरीकडे त्याच धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांची डान्स मस्ती पहा. मंडळी, ही दोन्ही दृश्य एकाच जिल्ह्यातली आहेत. धाराशिवमध्ये यंदा अतिवृष्टी झाली. शेतकऱ्यांच्या शेतात, ग्रामस्थांच्या घरात आणि बाया बापड्यांच्या डोळ्यात सर्वत्र पाणीच पाणी. तिथलं नुकसान पाहून अवघा महाराष्ट्र दुःखी झाला. शेताच्या शेतं, घरच्या घरं वाहून गेल्यामुळे शेतकऱ्यांच्या घरातल्यांनी फोडलेला टाहो सर्वांनी पाहिला. पण पाषाण हृदयी लोकांना कुठे त्याचं सोयरं सुतक असतं? धाराशिवचे जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजार आणि निवासी उपजिल्हाधिकारी शोभा जाधव यांचा चोवीस सप्टेंबरचा तुळजापुरातल्या एका कार्यक्रमातला डान्स करतानाचा व्हिडिओ समोर आला. तो पाहताच अनेकांची तळपायाची आग मस्तकात गेली आणि त्यांनी या दोघांचाही यथोचित समाचार घेतला. ज्या जिल्ह्याच्या कारभाराची जबाबदारी आपल्यावर आहे ते शेतकरी देशोधडीला लागलेत. ग्रामस्थांचे संसार वाहून गेलेत. वयोवृद्धांचे, आया बहिणींचे, चिमुकल्यांचे अश्रू आजही थांबलेले नाहीत. आजची ही भ्रांत त्यांना पडली असताना जिल्हाधिकारी नाचण्यात दंग आहेत. अशा पाषाण हृदयी जिल्हाधिकाऱ्यांकडून कसली अपेक्षा ठेवायची? मदत सोडा, धीर देणारे शब्द पण सोडा, किमान जखमेवर मीठ तरी चोळू नका, असा संताप व्यक्त होतोय. हा व्हिडिओ समोर येताच राजकीय नेत्यांनी तिखट शब्दात प्रतिक्रिया दिल्या. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी यावर सरकार काय कारवाई करणार असा प्रश्न विचारलाय.
सरकार असंवेदनशील असल्यामुळे प्रशासन सुद्धा त्यापेक्षा वाईट पद्धतीने असंवेदनशील झाले. असे अधिकारी जे आहेत नाचतायत, बागडतायत. आता एक तहसीलदार आपल्या खुर्चीवर बसून गाणं म्हणत होता निवृत्तीच्या काळात, म्हणून त्याला निलंबित करण्यात आलं.
मग आता हे जे अधिकारी आहेत असंवेदनशील धाराशिवमधले, त्यांच्यावर तुम्ही काय कारवाई करणार आहात? की लोक तिथे चिखलात उपाशी आहेत, पाण्यात उपाशी आहेत, वाहून गेलेत आणि तुम्ही नाचताय, ह्याच्यावर तुम्ही काय कारवाई करणार?
या परिस्थितीमध्ये झोकून देऊन काम करणं गरजेचं आहे, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जयंत पाटलांनी दिली. अशा जिल्हाधिकाऱ्यांवर शिस्तभंगाची कारवाई केली पाहिजे, अशी मागणी काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे.
चोवीस तास सगळ्यांनी याच्यात झोकून काम केलं पाहिजे, मग तलाठ्यापासून कलेक्टरपर्यंत. त्यामुळे अशा गोष्टीला वेळ वाया घालवणे योग्य नाही असं मला वाटतं आणि असं करणे योग्य नाही.
शेतकरी संकटात कलेक्टर नाचतोय, यापेक्षा दुसरं काय पाहिजे आहे महाराष्ट्रामध्ये? हेच दाखवतं यांचं गांभीर्य काय आहे. मंत्री किती जाऊन बांधावर नाचले, दाखवा दिखावापणा केला, पण प्रशासन ज्या पद्धतीनं वागत आहे यावरून हे स्पष्ट होते आहे की या शेतकऱ्याच्या एवढ्या मोठ्या संकटाचं गांभीर्य ना सरकारला आहे ना प्रशासनाला आहे. म्हणूनच तर अशा पद्धतीनं त्यांचा डान्स करतानाचा फोटो दिसतोय. म्हणजे गांभीर्य जर असतं, लोकांच्या डोळ्यात अश्रू आहे आणि यांची नाचण्याची हिंमतच कशी होते कलेक्टरांची? त्या कलेक्टरावर शिस्तभंगाची कारवाई केली पाहिजे.
जिल्हाधिकाऱ्यांनी असंवेदनशील वागणं दुर्दैवी आहे. त्यांनी आपला संपूर्ण वेळ जनतेच्या कामी लावावा, असं आवाहन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार ओमराजे निंबाळकर यांनी केले.
आपण झालेल्या नुकसानीचं वर्णन पैशात करू शकत नाही आणि शेतकऱ्याच्या अडचणीचं वर्णन शब्दात करू शकत नाही. एकीकडे जायचं, त्यांचे अश्रू पुसायचे आणि दुसऱ्या बाजूला जाऊन जर अशा पद्धतीचं वर्तन होत असेल तर ते दुर्दैवी आहे. मला इतकंच अपेक्षित आहे की हा महोत्सव त्यांनी तातडीनं रद्द करावा आणि या महोत्सवासाठी जे काही पैसे खर्च करणार आहेत ते पैसे हा पैशाचा अपव्यय टाळून त्यांनी हे पैसे पूरग्रस्तांच्या मदतीसाठी द्यावेत आणि त्यांचा जो अधिकचा वेळ आहे तो अधिकचा वेळ जास्तीत जास्त वेळ, मी तर म्हणतो शंभर टक्के वेळ हा पूरग्रस्तांना सरकारी सोपस्कार पार पाडून तातडीनं ती मदत त्यांच्या खात्यापर्यंत कशी पोहोचेल ह्याच्यासाठी त्यांनी कामी लावावा, हीच अपेक्षा जिल्हाधिकारी महोदयाकडनं आहे.
यावरून सरकारकडूनही प्रतिक्रिया समोर आल्या. मला याबाबत काहीही माहिती नाही, असं उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी म्हटलंय. तर त्या जिल्हाधिकाऱ्यांनी कृत्य केलं असेल तर मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री याची दखल घेतील, असं मंत्री उदय सामंत म्हणाले.
मला त्याबद्दल काही माहिती नाही. आपण आत्ता माहिती दिली, कारण सकाळी लवकर इथं साडेसहालाच मी आलेलो आहे. थांब रे बाबा, आलेलो आहे. त्याच्यामुळं मी माहिती घेऊन त्याच्या संदर्भातलं माझं स्टेटमेंट करेन.
अशा पद्धतीनं धारावीच्या जिल्हाधिकाऱ्यांनी जर कृत्य केलं असेल, अशा संकट धाराशिव धाराशिवच्या जिल्हाधिकाऱ्यांनी त्याची नक्की दखल माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री घेतील.
मंडळी, काही दिवसांपूर्वी पुराच्या पाण्यात उतरून ग्रामस्थांची सुटका केलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार ओमराजे निंबाळकरांचं सर्वांनी कौतुक केलं.
त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन जनतेसाठी धावून जाणं दूर, उलट तिथले जिल्हाधिकारी नाचत आणि गात आहेत. दुसऱ्याचं दुःख पाहून मनाला पाझर फुटत नसेल, आपल्या कार्याप्रती निष्ठा नसेल तर हे असंच वागणं घडतं. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.